सूर्याच्या तेजोमय किरणामध्ये, सूर्याच्या तेजोमय किरणामध्ये, चंद्राच्या शीतल छायेमध्ये, चराचरात विद्येचे वास करणारे आराध्य दैवत माता सावित्रीबाई फुले, ज्या महामानवांनी आपल्या जीवाचं रान करून आपल्या खंजिरीतून असेल, आपल्या झाडूतून असेल, सर्वांचे विचार आणि माणुसकी म्हणून जे मूलमंत्र दिले असे वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज या महामानवांना मी त्रिवार वंदन करतो. सोबतच ज्या माणसाने माणूस म्हणून जीवनाचा जो अधिकार दिला, जी लोकशाही दिली आणि आज जो आपल्या इथे पंचायत राज जो दिवस आपल्या भद्रावती पंचायत समितीद्वारे साजरा होत आहे, त्या लोकशाहीचा महामेरू म्हणून भारतीय घटनेचे शिल्पकार महाकारुणिक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही प्रतिमेला मी प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. मी आज या भद्रावती पंचायत समितीचा खरोखर आभार, शुभेच्छा यासाठी देऊ इच्छितो की आजचा जो दिवस आहे हा पंचायत राज दिवस आहे आणि सोबतच या पंचायत समितीला तुमचा जो आधार आहे, त्या सरपंचांचा, सदस्यांचा, या गावात या पंचायत समितीमध्ये सर्व गावांचा जो आधार असतो, त्या आधारातूनच आज आपले डॅशिंग यंग युथ सपकाळ साहेब यांचे विशेष अभिनंदन की त्यांचा जो आज सत्कार आपल्या या मंचावर झालेला आहे. कारण त्यांच्या शैलीतून त्यांचे जे विचार आहेत, जे नवनवीन उपाययोजना असतात, ते गावासाठी कसं विकासात्मक ध्येय धोरण ते निर्माण करू शकते आणि त्यांच्या त्या विकासाला जो कार्याची गती देण्याचं कार्य करत असते ते गावातील नागरिक आणि त्यांची ती मंडळी म्हणजे सरपंच म्हणून. याच पंचायत समितीचा लौकिकता आज ISOद्वारे ते सन्मानित झालेला आहे. त्यांच्यासोबतच अकनोरवार सर जे नेहमी सातत्याने इथे प्रत्येक गावामध्ये नागरिकांसोबत, ग्रामपंचायतसोबत संबंध ठेवतात आणि ही पंचायत समिती सर्व बॉडी. मी सांगायचं तात्पर्य हेच आहे, सर्वांना भुका लागलेल्या आहेत, मला माहिती आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, कारण की भुकेपेक्षा काही महत्त्वाचं नसतं. आज मला या पंचायत समितीचा मान सन्मान दिला आणि मला मंचावर बसण्याची संधी दिली, मी त्यांचा प्रथमतः आभारी आहे. संघर्ष बहुउद्देशीय संस्था ही पंचायत समितीसोबत, वन विभागासोबत, शासनासोबत सातत्यानं सामाजिक कार्य करण्यामध्ये पुढे येते. आणि आताच मध्यंतरी मागच्या महिन्यामध्ये मांगली या गावामध्ये युवकांना, युवतींना रोजगार मिळावा, ज्याप्रमाणे सपकाळ सरांचा ध्येय आहे की जे या सर्कलमध्ये, या क्षेत्रामध्ये, या पंचायत समितीमध्ये जे मुलं असतील, कुठेतरी IAS व्हावं, कुठेतरी अधिकारी व्हावं, नाही काही तर त्यांना त्यांच्या पोटापाण्याची जी काही भूमिका व्हावी, उदरनिर्वाह करता येईल, यासाठी हे ध्येय धोरण घेऊन आम्ही गावातील सामाजिक क्षेत्रापर्यंत युवक युवतींसाठी आम्ही कार्य करण्याचं एक मानस म्हणून की काहीतरी स्किल द्यावं, योजना द्याव्या की जेणेकरून त्या शिक्षणाच्या पलीकडे त्यांना काहीतरी आपला रोजगार उदरनिर्वाह करता येईल यासाठी आमचा मानस आहे. त्यामध्ये बांबू शिबिर असेल, बांबू प्रशिक्षण असेल अथवा वन विभागाबद्दल अवेअरनेस असतील, कारण की क्षेत्र खूप मोठं आहे, फॉरेस्ट क्षेत्र आहे, त्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात, त्यावरही आम्ही आमची संस्था कार्य करत असते. सोबतच आमचं शैक्षणिक, आरोग्य यासोबतच महत्त्वाचं आमचं हे आहे की युवकांना युवतींना या आजच्या काळामध्ये प्रत्येकाला गव्हर्नमेंट जॉब मिळेल ही शाश्वती नाही, पण मात्र आपल्यामध्ये शैली असेल, आपल्यामध्ये गट्स असतील तर आम्ही त्याला प्लॅटफॉर्म देण्याचं कार्य करत असतो. आणि आम्हाला या पंचायत समिती भद्रावती पंचायत समितीचं सहकार्य लाभलेलं आहे. सोबतच या चंद्रपूर जिल्ह्याचं शतशः आभारी आहे आणि मी सपकाळ सर, बंडूजी सर यांचं मी आभार मानतो आणि सर्वथा तुमचा आभार आहे की या सभागृहाची शोभा तुम्ही आहात आणि हा यशस्वी करण्यामध्ये तुमचं सर्वात मोठं कार्य आहे. आपले आमदार महोदय हे तुम्हाला सांगून गेले की ध्येय धोरण प्रगती विकासात्मक.